नमस्कार. धाराशिव जिल्ह्यामध्ये सरासरी आपल्याकडं 603 mm पाऊस पडतो. आज 26 सप्टेंबर आहे. 26 सप्टेंबरला आपल्याकडं एकूण 724 mm म्हणजे सरासरीच्या जवळजवळ 125% पाऊस झालेला आहे. आणि एकूण 57 जी महसूल मंडळं आहेत त्या 57पैकी एकूण 25 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मार्फत विमा कंपनीला शेती पिकाचं नुकसान झालं म्हणून आपण पूर्वसूचना म्हणजे तक्रारी देत असतो. याच्यामध्ये बरेच शेतकरी चूक करतात. त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांकडून ॲनिमल अटॅक असेल, डिसीज असेल, ड्रॉट असेल, डिफिशियंट वॉटर असेल असे पर्याय निवडले जातात. आपल्याकडे सध्या पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं शेतकरी बांधवांनी एकतर हेवी रेनफॉल असेल, एक्सेस रेनफॉल असेल किंवा इनंडेशन हा महत्त्वाचा पर्याय आपण निवडायचा आहे. तो पर्याय निवडल्यानंतरच आपली विम्याची जी तक्रार आहे ती गृहीत धरली जाईल. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे बरेच शेतकरी कट अँड स्प्रेड हा पर्याय निवडतात. कट अँड स्प्रेड पर्याय निवडल्यामुळं काढणी पश्चात नुकसानीमध्ये तो पर्याय जातो. परंतु आपल्याकडं काढणीचा कालावधी नियमानुसार हा 1 ऑक्टोबरपासून ते 15 नोव्हेंबरपासून पर्यंत आहे. त्यामुळं आत्ता 30 सप्टेंबरच्या पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी असा पर्याय निवडलेला आहे ते शेतकरी स्थानिक आपत्तीमध्ये जातील. म्हणजे आत्तापर्यंत जे काही 3,61,000 पूर्वसूचना आलेल्या आहेत त्या सर्व पूर्वसूचना ज्या आहेत त्या स्थानिक आपत्तीमध्ये जातील. त्याच्यानुसार मागे सांगितल्याप्रमाणे त्याचे 25% पंचनामे होऊन त्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळेल. परंतु ज्या शेतकऱ्यांचं 1 ऑक्टोबरनंतरही सोयाबीन आहे आणि त्याच्यानंतर जर पाऊस पडला आपल्याकडं तर त्यासुद्धा शेतकऱ्यांना परत एकदा पूर्वसूचना देण्याची संधी आहे. त्याच्यामध्ये आपण पूर्वसूचना देताना कट अँड स्प्रेड हा जर पर्याय निवडला तर ती पूर्वसूचना ही काढणी पश्चातमध्ये जाते. काढणी पश्चातमध्ये जर पूर्वसूचना गेली तर याच्या अगोदर आपण जे स्थानिक आपत्तीमध्ये जे मदत देणार आहोत त्याच्या व्यतिरिक्त ही मदत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्याकडे 1 ऑक्टोबरनंतर जर असा काही पाऊस झाला तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण वेगळी पूर्वसूचना देऊ शकतो. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.